आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
लोकसभा अध्यक्षपदाची निवडणूक बिनविरोध होणार नाही. काँग्रेसकडून के सुरेश यांनी उमेदवारी अर्ज भरलाय, तर भाजप खासदार ओम बिर्ला यांनी 18व्या लोकसभेच्या अध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केलाय. त्यामुळे अध्यक्षपदाची निवडणूक बिनविरोध होणार नाही हे स्पष्ट झालंय. लोकसभा स्पीकरच्या पदासाठी सत्ता पक्ष आणि विरोधकांमध्ये सहमती होऊ शकली नाही. आकडेवारी पाहता स्पीकर पदाच्या निवडणुकीत एनडीएचं स्थान मजबूत दिसतं, पण इंडिया आघाडीला वाटतं की त्यांच्याकडे आपली ताकद दाखवण्याची संधी आहे. म्हणूनच त्यांनी उपसभापतीपद देण्याची अट न पाळल्यामुळे उमेदवार उतरला आहे. भारतीय लोकशाहीच्या 72 वर्षांच्या इतिहासात असं पहिल्यांदाच घडणार आहे की स्पीकर पदासाठी निवडणूक होणार आहे. या परिस्थितीसाठी राहुल गांधी यांनी सरकारला जबाबदार ठरवलंय. राहुल गांधी म्हणाले, विरोधकांनी स्पष्टपणे सांगितलंय, यावर राजनाथ सिंग यांचा मल्लिकार्जुन खरगे यांना फोन आला आणि त्यांनी म्हटलंय की तुम्ही आमच्या लोकसभा अध्यक्षपदाच्या उमेदवाराला पाठिंबा द्या. त्यावर संपूर्ण विरोधी पक्षाचं म्हणणं आहे की आम्ही सत्ताधाऱ्यांच्या लोकसभा अध्यक्षाला पाठिंबा देऊ, पण आमची मागणी ही आहे की लोकसभा अध्यक्षपद विरोधकांना मिळायला हवं. राजनाथ सिंग यांनी काल रात्री म्हटलं होतं की याबाबत मी पुन्हा फोन करतो असं त्यांनी खरगेंना सांगितलं, पण अद्याप त्यांचा कॉल आलेला नाही. त्यामुळे मोदी जर म्हणत असतील की विरोधकांचं सहकार्य हवं आणि आता आमच्या नेत्यांचा अपमान केला जात असेल, त्यामुळे त्यांची नियत साफ नसल्याचं स्पष्ट होत आहे, अशा शब्दात राहुल गांधींनी नाराजी व्यक्त केली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.